प्रत्येक झोला मारल्यानंतर हे बघा, असं त्यातली जी घाण वगैरे असते ती काढली जाते आणि अशी कौलाला लागते. तर खूप मेहनत आहे यामागे, स्ट्रगल आहे. आपण प्रत्येक टायमाला मावरा बघतो पण प्रत्येक टायमाला मावरा भेटतं असं नाही. तर थो छोटासा व्हिडिओ दाखवण्याचा आपला प्रयत्न करणार आहे. चला, हे बघ समीर ब्रो आहे, साहिल आहे आणि चेतन पण आहे. सगळे जाला कौलिताना आणि कालवणाचे वांदे होते. तर आज आलो आपण काशी या बंदरातला आलेलो आहे पेरा मासेमारीसाठी. अरे हे काय वरो पाव काय आहे?
अरे काय पाऊस नाही रेलोय त्याला काय आयलंच नाही पावाला, ते करशील काय सांग आता.
पाव नाही रेलो पाण्या. हा वरो भेटलं फक्त वरो.
येते अवघा आलो, इतकी मेहनत करून ते काय भेटलाय.
हा नमस्कार मंडळी, मी मनीष पाटील पुन्हा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि मंडळी आज आपण आलेलो पेरे मासेमारीसाठी आणि समोर बा बॅकग्राऊंडला बघू शकता पेरे मासेमारीसाठी आता आपले काही बांधव गेलेले आहेत. पाण्यातला काही मावरं नाही. भरपूर दिवसांनी आपला फिशिंगचा व्हिडिओ येत आहे. त्याचं कारण म्हणजे पाण्यातला काही मावरं नसल्यामुळे फिशिंगला कोण जात नाही. तर कालवणाचे वांदे होते, त्यासाठी आपण आलेलो आहेत, बंदरावर आलो आहे आणि पेरा मासेमारी कशी असते ते यामध्ये दाखवण्याचा छोटासा प्रयत्न करणार आहे. तर चला, सकाळचा टाईम आहे, सकाळचे आता वाजलेले आहेत साडेनऊ वाजलेले आहेत. तर आपले बांधव आता गेलेले आहेत, चार पाच जण आहेत, आपले मित्रपरिवार आहेत. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, छोटासा व्हिडिओ असणार आहे. यामागे खूप स्ट्रगल आहे, मेहनत देखील आहे त्यांची खूप. आणि प्रत्येक टायमाला मावरा भेटतं असं नाही, तर काही टायमाला काय भेटत पण नाही. पण एक कालवणासाठी आलो आहे आणि हे लोकेशन आहे काशीदला आलो आहे. आपण आलोय आणि बघू शकता आपले ताराबंदर बोरलीचे आपले कोली बांधव आहेत. आणि हा पेरा जो आहे चाळीस ते पस्तीस वाचा पेरा आहे. आणि इथे बघ त्याला माणसं आता पाच जण माणसं आहेत. आता आलो, हे लोकेशन आहे हे काशीदला आलोय आपण. समोर पेरा ओढण्याची प्रोसेस सुरू आहे. तर बघूया काय भेटतंय. बघा आणखी एक आपला मित्र त्यातला आलाय, म्हणजे या साईडला तीन, त्या साईडला तीन, टोटल सहा जण झालेले आहेत पेरा मासेमारी. आणखी एक आपला मित्र आलाय. त्यातला जेवढी माणसं असतील जास्त तेवढं चांगलं असतं, कारण ते खेचायला लागतंय, खूप मेहनत देखील असते यामागे. चला पेरा मासेमारी बघूया. येऊन दे मोठं मासं. हे बघा जाली खेचताना दिसतात. मग या असा खोल आहे आणि या खोलाच्या मधोमध काय मासे असेल ते आपण घेणार आहोत. तर काय उडताना काय अद्याप काय दिसत नाही. आणि मंडळ हे बघा असे पुलणीचे बांध झालेत, त्यामुळे जाली पण आपल्या अटकते मध्ये मध्ये. हे बघा सगळे पुलं आले, त्यामुळे जाली आपली फाटू शकते, अटकते. इथे काय तर दिसलं या दादाला.
हा काहीतरी आहे. अरे यार गेला वाटते, गेला. एक काहीतरी होता गांगू. हे बघा, अरे नाही काहीतरी टाकलं त्याने, शिंगाली आहे वाटते. हे बघ काहीतरी आहे ते किती हे वडा आलाय, वडा वडा मासा, शिंगाले आणि वडे, वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत. ते बघूया आता काय काय भेटलं त्यांना. पहिला दर्शन झालं वड्याचा.
चौतीस मावरा ना काय
हम्म वडू भेटलं, पाहुणा भेटलं, शिंगाली मासा. हे चोरभूमीला वाटते ना, मूर्ती आहे. टायमाला मावरा भेटतं असं काय नाही, एक आवड पण आहे ना, एक कालवणाची सोय होईल त्या हेतून आपण आज आलेलो. चला हे बघा इंग्लिश पापलेट काय बोलता तुम्ही याला नक्की कमेंट करून सांगा. हे हे बोलतात की मेहनत करून पण काय भागत नाही, प्रत्येक टायमाला मावरा भेटतं असं नाही, कधी कधी नुकसान पण करावं लागते. एक आवड आणि एक कांजाल आपला, पाण्यातला काय मावराच नाही. हे बघा जे थोडाफार आहे ते आता बघ सात आठ जण आहेत, त्यातला काय सुटणार हो, काय सुटणार मग. हे बघा जाली कवलण्याचे काम सुरू आहे. दोन झोले मारल्यानंतर आपल्याला बघ एवढा मावरा भेटलाय, एवढीसा मावरा भेटलाय. आता आवरेचं नाही कसा काय भागणार, यातला भागणार कसा काय, एवढे माणसं आहेत यांना कांजाला दोन दोन शेक पण नाही येणार. तर चला आता तिसरा पण झोला मारणार आहोत. हा हा दादा आहे आपल्यासोबत.
या खोल पाण्याच्या खालून आता मारू, तिथे मच्छीची गॅरंटी आहे.
हां हा इथे खोल पाणी आहे म्हणून, खोल पाणी असल्यामुळे इथे मच्छी भेटू शकते.
हा, आणि कसा हे टुरिस्ट लोक पाण्याच्या जवळ पोहायला गेले ना का मग मच्छी पळून जाते हो बाहेर.
हम्म हां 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 हो हो हां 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 म्हणजे जेव्हा पेरा मारत असतात ना तेव्हा पाण्यातलं जायला नाही पाहिजे, कारण पाण्यातला कोण जर गेला ना पुढे तर मग त्या पा मा मावरा असं ते पलते.
आता त्यांना किती सांगणार, मगासपासून सांगतोय का जवळ जाऊ नको.
तर चला दोन झोले मारल्यानंतर आपल्याला फक्त बघा एवढीशी मच्छी भेटली आणि माणसं त्यातला आहे तर आठ. आता आठ माणसाला एवढी पुरणार पण नाही, दोन दोनच शेक घेतील. आणि काही पर्यटन देखील आलेले फिराय फिरण्यासाठी पुण्यावरनं. नमस्कार. तर फायनली मंडळी दोन झोले झाले. दोन झोल्यानंतर आपल्याला तिथे थोडं कमी मच्छी भेटली, म्हणजे प्रत्येक टायमाला मावरा भेटतं असं नाही. आणि आता आपण जो मारतो पे पेरा तो तिसरा पेरा आहे आणि यामध्ये बोईट मासा आपल्याला लागू शकतो. खोल पाणी असल्यामुळे आपल्याला मोठा टाप लागू शकते. तर बघूया आता काय भेटणार आहे ते पण बघणार आहोत. प्रत्येक टायमाला काय मावरा भेटतं असं काय नाही, कधी कधी काय भेटत पण नाही. ते एक नशिबाचा खेळ आहे. चला कंटिन्यू करू. तर बघूया आता फायनल आता काय भेटतंय. सगळे एक्साइटिंग आहेत मावरा बघण्यासाठी. आणि मावरा बघण्यासाठी खास आहे बघा पब्लिक जमलाय. पब्लिक काय मावरा आहे ते बघण्यासाठी पब्लिक बघा जमलाय.
कंबर तोड काम आहे, यातला बॅक पेन पण होऊ शकते. कमरेचं काम जबरदस्त आहे. हे बघा असा काठीच्या सहाय्याने खेचलं जाते. बघ दोघं जण आहेत ते रस्सी खेचण्यासाठी आहेत आणि त्या साईडला या साईडला तिघे आहेत, त्या साईडला तिघे आहेत, असे सहा सात माणसं आहेत. हा तर बघूया काय उडतंय, काहीतरी उडालाय, शिंगाली किंवा काहीतरी येऊ शकते. माणसं लागतात जोर धरायला, माणसं लागतात, नुसतं खाऊ काम नाही. हे बघा जे आपले मित्रमंडळी आलेले ते जोर लावतात दिसत आहेत. हे बघा तीन माणसांचे पाच माणसं झाली. हळूहळू असा पेरा ओढला जातो आणि त्यातलं जी काय छोटी मोठी मासली असेल, हे बघा पहिलाच बोईट आलाय. हे बघ गांगूर काय नारबा नारबा, ये ये बघ ये बघ यांची चावडी. <laughs> यातला काय जो मावरा असेल छोटा मोठा तो असा खेचला जातो. वरा वरा वरती वरा. आईला पिक्षी आली नाही. इथे बघूया आता काय लेफ्टी पाकट आला, पाकट. याला काटो लागलो नाही तर सगळं मोठा होल.
ते पिशवीच्या जागेवर रामपूत आहे का काय होईल काय?
हे बघा जिवंत पाकट आणि या पाकटात जर काटा लागला ना तर माणूस बोंबायला पाहिजे. तसं शिंगाले पण आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे मासले आहेत आणि यांची धावपळ. रे पडशील बाबू. पर्यटन आहेत, मावरा बघण्यासाठी भरपूर जण आलेत. काय नाही नाही मावरा काय नाही, काय भागणार यातला काय विषय नाही, काय भागणार.
काय नाही मला काय आहे तुझं महाराज आहे. आता हुरे नाही म्हणून अंगे गेली ती अंगी बी काय नाही.
हो होड्यांवर मच्छी नसल्यामुळे कालवणाची सोय होईल त्या हेतूने आपण आलेलो आज. आपले सगळे कोली बांधव आहेत आणि पर्यटन आलेत खास पुण्यावरून. हे बघ नारबा नारबा काय बोलतात त्याला, नारोल नारोल कसलं उडी मारते, खतरनाक उडी मारते बघ.
ए मनीष रे त्याला जीवदान देत आहे.
आपल्यासोबत मंदार राक्षीकर आहेत आणि बघ अशी जी छोटी मच्छी असते ना ती आपण पाण्यातला रिमूव्ह करणार आहोत. चल मंदार सोडून दाखव.
हला पुन्हा एकदा जीवन माझ्याकडून.
हे बघ दादा आहे, जे पाकट होता हे बघा बारीक पाकट आहे, तो पाण्यातला सोडणार आहे. चला जाऊ दे, म्हणजे आपण बारीक मावरा घेत नाही, ते मोठं काय असेल ते कालवणासाठी घेतो आणि बाकी सोडून देतो. जाऊ दे. हे बघ ए सोड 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 सोड. हे बघा पाकट आहे आणि आता जर काटा लागलो नाही तर माणूस बोंबलेल. हे बघा किती जण जमलेत मावरा बघण्यासाठी, बघणाऱ्यांची संख्या जास्त आहे. ते शिंगालीचे काटे मोडण्याची प्रोसेस सुरू आहे. हे बघा असा खड्डा खणला जातो आणि त्यातला काटा टाकला जातो, जेणेकरून काटा कोणाच्या लागावे नाही. ते दादा बोलतात ताजं नाही भेटत, म्हणजे बर्फातलं बर्फातलं.
पापलेट पण भेटतात तिथे. कुठून आले ते सांग, कलकत्तावरून.
हा बघ हा दादा, हा दा दादा तर जबरदस्त आहे. हनुमान जयंतीला यंदा सॉरी येता आला नाही, चिंचोटीला गेलेलो. आज डान्स घेणार होतो हनुमान जयंतीला ताराबंदरला.
हो काय यायला नको तुला काय
अरे पण जरा वर्षी फोन आलो नारलो मासन दादाची चष्मा दे एक नंबर.
प्रत्येक झोला मारल्यानंतर हे बघा, असं त्यातली जी घाण वगैरे असते ती काढली जाते आणि अशी कौलाला लागते. तर खूप मेहनत आहे यामागे, स्ट्रगल आहे. आपण प्रत्येक टायमाला मावरा बघतो पण प्रत्येक टायमाला मावरा भेटता असं नाही. तर थो छोटासा व्हिडिओ दाखवण्याचा आपला प्रयत्न करणार आहे. चला, हे बघ समीर ब्रो आहे, साहिल आहे आणि चेतन पण आहे. सगळे जाला कौलिताना आणि पाण्यातला काय मावरा नसल्यामुळे आज आलो, असे कालवणाचे वांदे होते, तर आज आलो आपण काशी या बंदरातला आलेलो आहे पेरा मासेमारीसाठी. आणि खूप जास्ती दगडा असल्यामुळे आपण त्या साईडला जाणार नाही आहोत, तर याच साईडला आपण जाऊ, कारण पुलन पाहिजे. दगडातला जाला आपली फाटू शकते आणि आपलं नुकसान पण होऊ शकते. ओके, तर चला या साईडला जाऊ आणि सर्व प्रोसेस मी दाखवणार आहे. तर चला. आणि मंडळी पाच मिनटं आपण रेस्ट करणार आहोत, थोडा आराम करणार आहोत, कारण हे बघा या खोल्याला मारणार आहोत आणि इथे ना आता काही पब्लिक चालत गेली त्यामुळे मावरा बाहेर पडला. तर थोडा आपण टाईम आहे, एक पाच दहा मिनटं आपण थांबणार आहोत आणि पुन्हा परत व्हिडिओला पुन्हा सुरुवात करणार आहोत. चला, हे बघा काही टुरिस्ट लोक मच्छी बघताना त्यांना जित्ता मावरा दिसत नाही, त्यांना नुसता बर्फांचा मावरा दिसते. कोलकाताचे काय काही आपले पर्यटन आलेले आहेत आणि त्यांनी मच्छी जिवंत, आप देखा है क्या कभी जिंदा मच्छी?
जिंदा मच्छी देखा है लेकिन ऐसे पकड़।
हाँ, ऐसा ऐसा मच पकड़ते समय नहीं देखा है. ओके ठीक है, कोलकाता से आहे. चलो ठीक है, धन्यवाद. ताजा ताजा मावरा म्हणून बोलतो ना, ताजा मावरा खाण्याची मजा असते ना ती वेगळीच असते. आणि मेन गोष्ट असते ना ती जाला. जा आणि समोर दिसतं तो बगला, हे बघा कसा मावरा धरते, त्याला पण भूक लागली मावऱ्याची. आपण फिश लवर आहे वाटते. आणि दहा ते पंधरा मिनटानंतर आपला नाश्ता वगैरे करून मस्तपैकी झालेला आहे आणि थोडा दहा पंधरा मिनटं ब्रेक घेतला आणि ब्रेकनंतर परत आता पुन्हा चालले आहेत पेरा मारण्यासाठी. हा चौथा झोला आहे, खूप मेहनत स्ट्रगल देखील आहे. हा चौथा झोला आहे. तर चला आता चौथ्या झोल्याला काय येते ते पण आपण बघणार आहोत. हा लास्ट झोला मारणार आणि मग घरचा रस्ता. तर चला बघू आता काय भेटतंय ते. इथे घेऊ दादा, इथे देवाला हाक मारते मावरा भेटून दे, कारण हे बघा सगळ्यांचा पोट आहे आणि प्रत्येक टायमा मावरा भेटत नाही. पण एक आता एवढे सात आठ जण आलेत त्याला कांद्याला काय सुटणार यातला, थोडाच मावरा भेटला तर याला काहीतरी जास्त भेटला पाहिजे मावरा. भरतीचा टाईम आहे आणि हा आपला चौथा झोला आहे, लास्ट झोला आहे, एकदम खोल पकडला आहे आणि खोल्याला आता बघूया काय मावरा येते. बघा सहा जण आहेत ते सर्व, त्या साईडला तीन आहेत, या साईडला तीन आहेत. हे बघा असे मावरा हाकलायला लागते. आता बघूया नशीब असला तर आपल्याला काहीतरी भेटेल, भेटू दे मोठं मासो बिसो येऊन दे. आणि शंभर टक्के काहीतरी भेटू शकते. एक प्रत्येकाचा अनुभव वेगवेगळा असतो. अशा हे बघा हकलले जाते, जेणेकरून ते जवळी मावरा असेल ना लांगीला ते त्या पेऱ्यातला जालीच्या दिशेने जा जाईल. हे बघा, तर चला आता बघूया काय भेटतंय. सगळं एक्साइटिंग झाले, काय भेटतंय काय भेटतंय बघण्यासाठी. कारण बघा आपले काही मित्र पण गेलेत बघायला मावरा काय आहे ते बघण्यासाठी. चला, आणि आता मेन जोर लागतोय त्या याला काठीला. हे बघा असा जोर लावा लागतो, कंबर तोड मेहनत आहे यामागे. ते व्हिडिओ दाखवण्याचा तात्पर्य आपली मेहनत किती असते कोली लोकांची. असं मावरा नाही तर आपली मेहनत पण आपण दाखवत असतो यामध्ये यामध्ये. चला बघूया आता काय मावरा येते ते. हे बघा आता बघा दोन्ही साईडना खेचलेले आहे, काय ते काय दिसत नाही. दादा चाललाय कारण काय दिसते नाही. प्रत्येक टायमाला मावरा असते असं नाही. हे बघ, काय दिसते नाही, एवढं तर उडाला असता गेलं वाटते काय. वडा वडा मासा, वडा वडापाव इथे दिसतंय तुम्हाला वडा मासा. बघा वडा एकदम जिवंत. एवढी मेहनत करून फक्त वडा आलाय वडा, आणि पावाचा पत्त्या नाही, काय नाही, पाण्यातच काय मावरा नाही, खपला खतम. एवढी मेहनत करून फक्त एक वडा आलाय. तर चला, अरे हे काय वडा पाव काय आहे?
अरे काय पाऊस नाही रे लोई, त्याला काय आयलंच नाही पावाला, ते करशील काय सांग आता.
पाव नाही रेलं पाण्या. हा वरो भेटलं फक्त वरो.
येते अवघा आलो, इतकी मेहनत करून ते काय भेटलाय देखलं.
हा वरो भेटलं. फायनली मंडळी तुम्ही बघितलात पेरे मासा मारी मारी. पण प्रत्येक टायमाला मावरा भेटतं असं नाही, काही टायमाला काय भेटतच नाही. तर चला चार झोले मारले, थोडाफार जे भेटला त्याचा आता वाटून घेणार आणि त्याचे कालवण. तर छोटासा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केलेला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला अशाच नवनवीन व्हिडिओसोबत भेटू आपण आपल्या पुढल्या ब्लॉगमध्ये.